रामकृष्ण हरी. मी संगीता, संगीता यूट्यूब संगीता किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. बघा, आज आपण अशी मस्तपैकी रेसिपी करणार आहे. त्याला लागणारं साहित्य बघा, इथे 4 कांदे घेतलेत, एक मोठा टॅमॅटो घेतला आहे, कोथिंबीर घेतली आणि 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत. अगदी तोंडाला चवीन अशी रेसिपी बनवायची. आणि 5 अंडी घेतलीत, 5 अंडी घेतलेली आहेत. आता तुम्ही ओळखलंच असेल मी काय करणार आहे. हो का, आता हे पूर्ण मी साल काढून संपूर्ण कांदा टॅमॅटो हे धुवून घेणार आहे, कारण की कांद्याला कसं आहे काजळी वगैरे असते ना, मग ती पूर्ण धुवून घेतली ते एकदम स्वच्छ होतात. आता हे पूर्ण मी सगळ्या वस्तू धुवून घेते, अगदी कोथिंबीरसुद्धा धुवून घेणार आहे, कारण की आपण विकत कोथिंबीर आणतो ना, त्याच्या औषध वगैरे असतं. टॅमॅटो बी धुवून घेतलेला आहे आणि मिरच्या बी धुवून घेते. कसं आहे, मिरच्या बी उघड्या पागड्या असतात, त्याच्यामुळे त्याच्यावर धूळ वेळ असते ना, आपण पूर्ण धुवून घ्यायचं. आता ही कोथिंबीर मी चिरून घेते बघा, एकदम बारीक कट करून घ्यायची. अगदी तोंडाला येईन अशी, तोंडाला चवीन अशी आपल्याला रेसिपी बनवायची, अगदी सुंदर. अगदी बारीक कोथिंबीर चिरून घेते बघा मी मस्तपैकी. आणि कांदा बी मी चिरून घेतलेला आहे. आता टॅमॅटो बी खूप एक मोठा टॅमॅटो आहे चांगला टपोरा, आणि तो बी मस्तपैकी बारीक चिरून घेऊया बघा आपण. एकदम बारीक चिरला की तो शिजायला बी छान शिजतो, मऊसूत शिजतो एकदम, आणि त्याचे तुकडे आपल्याला दिसत नाही. हो का, आता तेल ठेवलं आहे, कढई आपली तापलेली आहे आणि चांगलं 2 पळ्या तेल ओतलेलं आहे. कढीपत्ता टाकला आहे, कढीपत्ता छान तडतडला आहे, जिरे बी टाकली आणि कांदा बी मी टाकून दिलेला आहे बघा. मिरच्या बी टाकून दिलेल्या आहेत, कारण की मिरच्या कांदा हे संगच परतलं ना म्हणजे काय नाही. आता ते चांगला कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि कसं आहे, काय करायचं काय करायचं दरवेळेस आपल्याला वाटतं चला अंड्याची भाजी पातळ खाऊन बी कंटाळा येतो, त्याच्यामुळं आपण आज मस्तपैकी याची बुर्जी बनवूया, अगदी टेस्टेड. मस्तपैकी कांदा परतून घ्यायचा बघा, चांगला कलर आला आहे त्या कांद्याला. आता मी टॅमॅटो टाकते. टॅमॅटो बी अगदी मस्त परतून घ्यायचा आहे, अगदी छान पद्धतीने. पूर्ण मी तो हलवून घेते बघा टॅमॅटो, आणि एकदम बारीक कट केलेला टॅमॅटो आहे. आता टॅमॅटो कांदा बी आता बराच वेळ परतणार आहे, तोपर्यंत आपण इकडं अंडी फोडून घेऊया. एका भांड्यात मी संपूर्ण अंडी फोडून घेते बघा.
अगदी 5-6 माणसं जेवतीन एवढे पोटभर आपली भाजी होणार आहे तयार. आणि बुर्जी कोणाला नाही आवडत, प्रत्येकाला आवडते बुर्जी. आणि असं नाही मी काय त्याला हलवणार वगैरे नाही, नुसतं फोडून वाटी ठेवणार आहे की लगेच ते टाकणार आहे त्याच्यात. आता आपला कांदा आणि टोमॅटो चांगला सॉफ्ट झालेला आहे बघा, मस्तपैकी परतलेला आहे. त्याला आता चवीनुसार मीठ टाकून देऊया. आणि तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला ना मैत्रिणी, नक्कीच मला एक लाईक आणि सबस्क्राईब करा. कुणी नवीन असेल त्यांनी बी करा आणि माझे व्हिडिओ शेअर बी करीत जा. आणि माझे व्हिडिओ नक्की तुम्ही बघत असाल मला माहिती आहे. हो का, थोडीशी हळद टाकलेली आहे. आणि थोडासा नकळत मटण मसाला टाकला आहे आणि थोडासा नकळत संडे मसाला, बस. याच्या इरायत मी कोणतेही मसाले टाकणार नाही तिखट अजिबात. आता हे पूर्ण आपण हलवून घेऊया मस्तपैकी. तुम्ही कशी करता बुर्जी मला ते बी सांगा की तुम्ही कशा पद्धतीने करता. आता कसं आहे का, प्रत्येकाची करण्याची पद्धत वेगळी असते. आपण याच्यात फोडलेली अंडी टाकून देऊया. आणि तुम्हाला जर माझी बुर्जी कशी वाटते तर नक्कीच मला सांगा कमेंट बॉक्समध्ये, आवडली का काय, आणि तुम्ही कुठून बोलता ते बी मला सांगा. आता हे पूर्ण आपण हलवून घेऊया हो का. हलवून घेऊन मी झाकण ठेवलेलं आहे, म्हणजे कसं आहे मस्तपैकी शिजती. 2-3 वेळा झाकण ठेवायचं आणि ते हलवीत राहायचं. अगदी छान फुलवून निघते आपली बुर्जी. बघा किती छान वाटते. अजून आपल्याला त्याच्यावर कोथिंबीर बी टाकायची बघा मैत्रिणी, अजून मी कोथिंबीर टाकलेली नाही आहे. रोजचं भाजीला काय करायचं काय करायचं काय करायचं, शेवटी 5 अंडी घेतली आणि 4 कांदे, त्याच्यापासून मस्त अशी रेसिपी आपली तयार होती. आणि कांदा कसं आहे, प्रत्येक भाजीला जरा थोडा जास्त असला की कांद्याने एक चव लागते.
आता ही कोथिंबीर आपण वरून टाकून देऊया. आणि आता परत झाकण ठेवणार आहे बघा मी. बघूया आता परत. आता पूर्ण तिला मिक्स करून घेऊया. बघा किती छान अगदी कलर बी किती छान आला आहे. आणि असं कढईला बी लागणार नाही काय नाही, पूर्ण ते निघणार आहे बघा. बघा किती छान दिसते कोथिंबीर टाकल्यामुळं आपली चटणी. वाटते का नाही मस्तच. मस्तपैकी अशी चांगली परतून घेतली ना, खूप छान सुंदर भुर्जी होती. कशी वाटते मैत्रिणी ही भुर्जी तुम्हाला? चला मग उद्या असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन येऊ. बाय.